एक राजकीय बातमी आहे बिहारमधून. बिहारमध्ये उद्या Nitish Kumar सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. Patna तील ऐतिहासिक Gandhi Maidan आवर Nitish Kumar मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान Narendra Modi, गृहमंत्री Amit Shah, संरक्षण मंत्री Rajnath Singh, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Adityanath तसंच इतर राज्यांचे मुख्यमंत्रीही उपस्थित राहणार आहेत. शपथविधी सोहळ्याच्या निमित्तानं NDA आता शक्ती प्रदर्शन करणार आहे. सोहळ्याला जवळपास 3 लाखाहून अधिक लोक उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.